नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणीनं. बटाटे चिरते बघा. आलू रात्री सत्तीताईचं घर नाही. काय करायला यायला चार वाजले, तीन साडेतीन. काय करायचं म्हणून बघा झोप झोप झाली नाही तरी मी उठून काम चालू या. नवरा भुक्याला येईल लगेच पहाटच. काय करायचं, भुक्यालोय मी, मी भुक्यालोय. तुला घातला असेल नंदन मटण बिटन, मी तर भुक्यालोय. आम्हाला कोण नेत नाही हॉटेलात, पण आम्हाला सगळं करून खायला घालावं लागतं इथं. माळव सकट नाही ह्यांच्या घरात. कोंबड्याला पाचशे रुपये घालवते ती.
आता खाल्ले की राहते मटण स्वच्छता इथं.
असं त्याच्या मटन चिकन होतं, मटन नव्हतं.
मग मटण आणि चिकन एकच आहे की.
त्यांच्या नवऱ्याने बनवली भाजी छान केली बरं का त्यांनी.
कसं आहे पोरग?
पोरगा हाय बरं म्हणायचं, आपलं नवीन जीवन झाले आणि जन्म झालाय त्याचा आपला. लय लागलंय बिचारायला. नव्हती मी जात, स्वाती ताई म्हणले की मग गेली, म्हणलं जाऊ द्या, जावावंच आता कसं बी करून जावं लागतंय. तर येडगे पाहुण्याच्यात वडापाव खाल्ला, तिथं गेल्या गेल्या स्वागत. अ आमच्या हॉटेलवर गावठी पूजाचं स्वागत झालेलं आहे. मनापासून आम्ही त्यांचं हे असं करायला लागलो. येडगे दादा लय नटलं मला. पूजा ताई लय दिवसात ना आला हो तुम्ही वडापाव खायला म्हणायला. तर काय करायचं,
म्हणजे मटण बी खाल्ली आणि वडापाव बी खाल्लं.
मटण नाही आम्ही लय खाल्लं, मी तर नाही खाल्लं. त्यांच्या घरात कसं आपला मान करायला म्हणून ते खाल्लं तरी धीरानं वाटलं कच
दोनच बटाटे दिले पण पिशवी भरून बटाटे पाहिजे का भानगड कळना.
त्यांनी होते.
एक वाटलं का या बारी?
आज काय लसूण सोडला नाही घातला.
अगं कढई तर रोज कढई कशी किती फुटकी कढई.
आणा म्हणले की पाचशे रुपये कोंबड्याला घालू असतो
पाचशे रुपये येते का?
मग
काय करू, जेवढ्या ती घागरी बिगरी आहे ते का ती मोड देऊया आपण आता. काय उपयोग ना त्या कशाचा, दोन तीन कशाचा टिप एक आहे
द्या जाऊ.
आणि नवीन कढई घे, त्याला काय. बाज झालं बाज झालं, त्या लय वत्ती आहे पूजा तू.
एवढं तेल टाकलं, काय एवढ्या तेलाची काही गरजच नाही. पण कसं आहे, कितीतरी समजून सांगितलं तर ती कुत्र्याचं शिपूट वाकडं ती वाकडंच आहे.
तुमचं सरळ आहे का?
थोडंच काळवं कर अजून.
का
काय करायला लागेल, दूध हे आहे.
पण लागतंय ना करायला.
मोना पाणी भर शाळा जायचं आहे. सुक करते ना सुक, मोनाला कर की सुक.
अंगापुरता रस्सा
काय काय करणार आहे तू?
बटाटा.
पातळ बटाटा करणार, सुका नाही करत.
अगं आधी हळद टाकायची असती. चटणी किती पाय टाकली? दोन. मला तू पण ध्यान देत जा, म्हणजे कालवण करायचं पुन्हा. हे लय भारी आवाज दिसायला लागला. कालवण पाहिजे तर असं पाहिजे. अगं असं पूजा राहू दे, राहू दे, पाय उचलू. काय अगे हाय असं कालवण खायचं तुम्हाला बटाटा.
तुम्ही मला हॉटेलला नेलं का की मी तुमचं ऐकू? तुम्ही हॉटेलला नेलं का मी कशी ऐकू तुमचं सांगा. हा
अजून उकळी फुटली नाही.
तुमचं झालं झालं आता उकळी फुटली का उकळी फुटली का म्हणून भाकरीच करते.
भाकरी कर,
कोणाला नेट आलंय चपात्या करायला?
वीस पंचवीस भाकरी करा.
वीस पंचवीस इथं गाव जेवण घालायचंय जण
गाव जेवण घालू
का तुमचं लगीन लावायचं दुसरं लावूया की एकीलाच ही अवस्था केली दुसऱ्याची का करचा?
लावे
फेस काढायला लागले. एक तांब्या पाणी ओतलंय.
आणि पहिला गॅस मोठं मी
म्हणलं नाही काय करायचं आज गेलं दूध उतू शेंगदाणे कुठाय लागले, शेंगदाण्याचं सगळं हे झालं. काय करायचं, अवघड टेन्शन झालं.
सांगितलं नाही पोळ्या करते का?
नाही करत पोळ्याला कुठून ठेवला
अगं आला असलं तर मला दे थोडं खायला, खालच नाही.
बघा ना आलं
तुकडा बघूया खायला. आला खाल्लेला दोस्तांना चांगला असतं बघा. मी काय चहा पित नाही, एवढाच ते थोडा तुकडा लय झाला ती
थोडाच आहे. कसं कोरडं खाताय, तिखाट जाळ लागतं अद्रक.
तिखट लागत पण हे आतड्याला चांगलं असतं.
मित्रांनो या बटाट्याचं कालवण खायला. काय आपल्यात काय अंडी मटण काय नसतंय आणि आणलं तर बाहेरच्या बाहेर करून खाते ती.
अगं बटाट्याचं कालवण खायला ये म्हणण्यापेक्षा मटण खायला ये म्हणत जा.
अजून मटण केलं नसल्यामुळे मी काय तुम्हाला बोलव ना, तुम्ही आल्यावर नक्कीच मटण करू आपण. या
खरं म्हणते करणार आहे.
खरंच करणार.
मला दोन पाया जास्त.
तुम्हाला एक पळी वाढवून नाही, तुम्हाला फक्त रसा रसा वाढणार.